चालू आहे प्रगत दिनात तयारी.
जोरदार.
प्रगट दिना दिवशी आपण.
नाही, मी शेवट हे ते बातमीला.
मयूर भाऊ, राम राम.
मग बरोबर आहे ना, तुला तर सांगलाच मी ना, रात्रीच बोलला होता मी तुला.
आपण लावणार आहे.
100 क्विंटलचा कार्यक्रम होतो ना.
म्हणत नाहीये, बातमी लावणार आहे.
अरे वांगे वांगे 20 क्विंटल वांगे येऊन पडले, अजून 5 क्विंटल वांगे यायचे बाकी.
बापा बापा बापा. आता त्यांची प्रतिक्रिया घ्या, त्यांना सविस्तर टाकावं लागतं, त्याच्यानंतर ते तिळात टाकावं लागतं आणि त्याच्यानंतर ते या भावात येतं. आणि हे मी इतके इतक्या याच्यात.
प्रक्रिया तयार होते.
लागते.
माझं नाव विशाल छगन भोई. आम्ही राहणारे बोदवडचे. आमचा धंदा व्यवसाय रेवडीचा आहे. विचार.
कशी प्रोसेस असते?
याची गुळापासून तयार होते ते. गुळ आणि तीळ लागते. गुळाचा पाक करणार पडतो, समजा ते पडून ते हे होते.
किती उत्पन्न मिळते तुम्हाला साधारण वर्षात?
माझा 3 लाख रुपये 4 वर्षाचा सीझन आहे ते.
4 महिन्यात?
हो, 4 महिन्याचा सीझन आहे.
10 किलोच्या ढिलीपासून किती रेवडी तयार होते?
7 किलो.
आणि मागणी कशी, कुठं कुठे आहे?
मागणी समजा पूर्ण यात्रा असताना तिकडे सावदा, फैजपूर, पिंपळगाव देवी, सैलानी, चांगदेव, मुक्ताबाई.